दोन्ही जिन्नस इतक्या मस्त केलेल्या आहेत ना, व्हिटॅमिन सी, खनिज, लोह, फायबर सर्व ह्या एकाच रेसिपीमध्ये आपल्याला मिळणार आहे, म्हणजे ह्या नाश्त्यात किंवा जेवणात मिळणार आहे. सुरू करण्यापूर्वी माझी एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल आणि माझा व्हिडिओ जर थोडा जरी आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला आपण सुरुवात करूया छानशा रेसिपीचा. एक वाटी कांद्याची पात आणि कांद्यासह घ्या आणि एक वाटी चिरलेली कोथिंबीर, एक कांडीभर म्हणजे ना दहा बारा पाकळ्या लसूण असा ठेचलेला, तीन वाट्या गव्हाचं पीठ, अर्धी वाटी डाळीचं पीठ, अर्धी वाटी बाजरीचं पीठ, अगदी चमचाभर तीळ घातला, धने जिरे पूड एक चमचा, एक चमचा घातली हळद, चमचा तिखट घातलं, एक चमचा काळा मसाला घातला. तुम्ही घरगुती कुठलाही मसाला घातलात तरी चालेल, पणानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा हिरवी मिरची पण दळून घालू शकतात. आता चवीनुसार मीठ घातलं. इथे मी दोन चमचे म्हणजे छोटा चमचा असल्यामुळे मसाल्याच्या डब्यातला चमचा मात्र मी वापरला आहे. तर आता हे सर्व जिन्नस मी या पिठामध्ये कालवते. तुम्ही असं म्हणू नका हे काय एवढं एवढं घेतलं आणि काय करणार, नाही हो, खूपच छान होईल. असलेल्या सगळ्या भाज्या जेव्हा आपण अशा राहतात ना थोड्या थोड्या, अरे थांबा थांबा, तेल पण घातलं बरं का मी, एक पळीभर चांगलं तेल घातलं. तर काय म्हणत होती मी, तर अशा सर्व भाज्या मी थोड्या थोड्या ना काढून ठेवत असते, एक डबा करून घेतलेला आहे. आणि मग असं ना एक दोन दिवस आड कसं अशी रेसिपी करायची, मुलं आवडीने खातात. आता तेल सगळं चोळून घेतलं, थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. यामध्ये ना तुम्ही पोटभरीचं जेवण करू शकता, नाश्ता करू शकता, म्हणजे संध्याकाळचं जेवण तर आरामात होऊ शकतं. लोह, खनिज, फायबरयुक्त अशी आपली ही रेसिपी होणार आहे आणि मुलांना खूप छान अशी ही पचायलाही सहज. तर आता आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे, टाकून ठेवून देऊ आणि आपण आता हिरवी चटणी करायला घेऊया. तर त्यासाठी एक वाटी पुदिना घेतला, एक वाटी कोथिंबीर घेतली, एक हिरवी मिरची घातली, कारण पुदिना तिखट असतो, लहान मुलं खात असतील तर आवडीप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची घालू शकता, नाही घातली तरी चालेल. तर आता अर्धी वाटी मस्त असं किसलेलं खोबरं घातलं, एक लिंबू असा मस्त पिळून घातला, इथे अर्धी फोड आहे, पुन्हा एक अर्धी फोड मी घेतली. आता लिंबू पिळून झाल्यावर ना मीठ टाकलं, चवीनुसार मीठ टाकायचं, मी थोडं विसरले बरं का तुम्हाला सांगायचं जेव्हा टाकलं त्यावेळेस. आणि एक चमचाभर ना साखर घातली, मस्त चवीला चटणी येते बरं का लिंबू आणि साखरेमुळे. तर आता मिक्सरला दळून घे, मस्त अशी हिरवीगार दिसत आहे. लिंबू मात्र नक्की टाका, बर्फाचे क्यूब टाकलेत तरी चालेल, तुम्ही घट्ट किंवा पातळ आवडीप्रमाणे करू शकता. मला डब्याला द्यायची आहे तर मी थोडीशी काढून घेईल आणि नंतर नाश्त्याला थोडंसं पाणी घालून करणार आहे पातळ आहे. तर आता आपण पराठे करायला घेऊया. पीठ मस्त असं छान मौसूद झालेलं आहे. आता गोळे करून घेते आणि छान असे पराठे लाटते. पराठे करा, धपाटे जसे करतो ना आपण, समजा नसतील ना जमत आपल्याला धपाटे थापायला, तर अशा पद्धतीचे पराठे मस्त असं तेल लावायचं, मध्ये घडीची पोळी करतो ना आपण त्या पद्धतीने, आणि मस्त लाटून घ्यायचे. खमंग खुसखुशीतपणाबरोबर अगदी पोळीसारखे लेयर्स पण येतात बरं का याला. आता मस्त असे गोल गरगरीत लाटून घेते. तुम्ही त्रिकोणी लाटला ना तरी चालेल, मुलांच्या आवडीप्रमाणे करावं कधी कधी, मला मात्र गोलच करायचे आहेत, कारण ना थोडंसं <laughs> लहान मुलांना पण द्यायचं आहे आणि मोठ्या माणसांना पण डब्याला द्यायचं आहे, तर त्याच्यामुळे मी असे लाटले. आणि काही ना नाश्त्याला पण ठेवणार आहे. आज एकच रेसिपी अशी मस्त करून घेतलेली आहे.
चांगला तापवून घ्यायचा आणि पराठा टाकल्यावर लो टू मिडियमवर
मस्त उलटून पालटून आता आपला हा पराठा शेकून घ्यायचा आहे. तोपर्यंत दुसरा लाटायला घेते. वरून मस्त भरपूर तेल लावलं, म्हणजे तुम्हाला जसं लागत असेल तेवढं लावा. हां, मी मात्र यावेळेस भरपूर लावले, कारण दुसरं काही करायचं नाही आपल्याला तेलाचं याच्यासोबत. त्याच्यामुळे ना एवढ्या पराठ्यांना चांगलंसं तेल लावून ठेवलं ना मौसूद लागतात, खरपूस होतात, चवीला भन्नाट लागतात. तर बघा दोघी बाजूंनी मस्त असे छान असे शेकून झालेले आहे, खमंग खुसखुशीत कुरकुरीत लालसर अशा रंगावर आपण हे पराठे शेकून घेत आहोत. बघू शकता हा आपला एक पराठा मस्त असा शेकून झालेला आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला सगळे पराठे करायचे आहेत. तर हा शेकस तर माझा दुसरा मात्र लाटून झाला होता. तर मग मग चांगला असा दाबून दाबून याला मस्त असं शेकून घेतलेला आहे. बघू शकता अगदी झटपट होणारे आपले पराठे फटाफट तयार होत आहेत. सर्व पराठे तयार झालेले आहेत. माझ्या नातवाला नाश्ता करायचा आहे तर पटकन त्याला देते. मुलीचा मुलगा आलेला आहे तर त्याला कसं आहे, सकाळी थोडासा नाश्ता दिला ना, आहे दहा अकरा वर्षाचा, खूप खेळतो क्रिकेट वगैरे, तर असा सुंदरसा नाश्ता पटकन पौष्टिक असा दही, हिरवी चटणी आणि मस्त असे खरपूस असे केलेले आपले पराठे एक नंबर लागतात. नक्की करा, मुलं आवडीने खातील, पटकन फस्त करतील आणि तुम्हालाही स्वतःला आवडेल. तुमचे कसे झाले कमेंट करून नक्की कळवा आणि माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हां, thank you.